नमस्कार मित्रांनो, कसं नियोजन चालू आहे बघितलं आई साहेब मसाल्याचं? समजा दाखव तुम्हाला नियोजन. आता काय काय जण असते ती जळणारी म्हणते जुना हिडो असतं का तीच उचलून टाकला, असे पण म्हणणारे बरेच जण आहे ते. पण कसं आहे, आपण समजा लाईव्ह मध्ये दाखवत असतो, या सोमा बोलतो ते करून पण दाखवतो. आज तारीख किती? किती?
चौदा.
अहो किती?
चौदा.
अहो चौदा
अहो किती? इथं इथं सांगायचं. अहो चौदा कर की कर की.
चौदा तारीख आहे आज आणि मंगळवार आहे.
हा हा, महिना कितवा? महिना कितवा?
गं बसा
दहावा.
अहो कितवा?
तुम्ही. बारावा.
बारावा. बारावा महिना कुठं असतो का?
काय म्हणलं वा?
वहिनी महिना कितवा आहे?
दहावा.
दहावा. अरे काय ना दहावा लागले केशव.
दहावा कुणाचा दहावा?
दहावा नववा महिना.
दहावाच आहे की.
अरे नववा महिना नऊ दिवस असतात.
एक म्हणतो
बरं असू द्या. आलं होय, आता शिक लक्षात आलं होय.
कुणाचा दहावा, कुणाचा बारावा.
डिलिव्हरीचं विचारलं नाही, महिन्यातलं विचारलंय, कॅलेंडर मधलं, कळलं का?
हा कळलं.
बरं विषय काय इकडे बघितला लाईव्ह मध्ये आपलं समजा नियोजन समजा तुम्हाला दाखवतो आता कसं आहे काय. तारीख आहे चौदा मित्रांनो, आज माहिती आहे संध्याकाळचे वाजलेले आहेत नऊ. आणि आता तुम्हाला सांगतो आपली ऑल फॅमिली एवढा रिस्पॉन्स तुम्ही मला दिलेला आहे की आईसाहेब मसाल्याला, आणि त्यावरती एक गिफ्ट सुंदरशी अशी सोमादादाकडून तुम्हाला एक तुमच्यापर्यंत पोहोचवलेली अशी सुंदर साडी असू द्या कशी का असाना, पण माझ्या काय म्हणते ना ऐपतीनुसार मी तेवढं करण्याचा प्रयत्न केला.
भाऊजी कमी पडतंय तुमचं.
असं कोण देत नाही. ज्यांना तुम्हाला सांगतो भावना आहे, कोणाला आई वडील नाहीत, ज्यांना तुम्हाला सांगतो परिस्थिती नसल, सर्व श्रीमंत असते असं नसतं मित्रांनो, कोण कोण गरीब पण असते, त्यांच्यापर्यंत आपली ह्या भावाची फुल नाही फुलाची पाकळी पुसली, त्यात मला आनंद आहे. तुमची दिवाळी एकदम मस्त झाली पाहिजेत. आणि एक आठवण म्हणून तुम्हाला सांग, आणि आपला मसाला पण तुमच्या बरोबर पोचतोय. आपल्याला परतळ आहे म्हणजे ह्या पाठीमागे काही राहत नाही सध्या, पण मी का करतोय की आपले कस्टमर जुळून राहावं, काहीतरी नवीन अपडेट असावं म्हणून करतो या. तर तुम्हाला सांगतो एवढी ऑर्डर आली एवढी की पहिल्या पंचवीस साडी आणल्या, म्हणलं चला बहिणीसाठी, परत याला पन्नास आणल्या, परत तीस आणल्या, आणि एकदा स्टॉक उचलला शंभर साड्यांचा, तरी ऑर्डर बंदच नाही का. ऑर्डरवर कोणी घेतोय तुम्हाला सांगतो, असू द्या त्यात आनंद आहे. असा तुमचा सपोर्ट आणि प्रेम कायमचं राहिले पाहिजे.
हा
तर बाकीचं नियोजन तुम्हाला दाखवतो. वहिनी आणि केशवला पण मी का बोलून घेतलंय, कशामुळं काय, तर तुमच्या लक्षात आलं असेल केशव इकडं काम करतोय म्हणजे ऑर्डरी किती असते ना, मग त्यामुळं भावाला बोललो की तू घरी काय करतोय, तू परदेस ना वहिनीला घेऊन ये, इथं मदत करू लाग मला, की काय असेल पॅकिंगचं, तिकडं डंक्यावर जायचं किंवा मिरची कुटायची, भाजायचं, मटेरियल आणायचा, पोस्टात जायचं. पोस्टात किती वेळ उभा होता सकाळी?
दोन तास.
दोन तास. दोन ठिके घेऊन गेलता.
त्या दिवशी मी पण दोन तास होते.
हा,
तू किती होती?
दोन तास.
ही पण दोन, ही परवा दिवशी होती. आज केशव होता. आणि रात्री कुरिअरला किती वाजता गेलो?
अं, दहा वाजता.
दहा वाजता. गाडी जागेवर गवली ना आपल्याला, गाडी निघाली होती.
गा- गाडी जागेवर पकडली.
वहिनी तुम्ही आल्यापासून किती पॅक केला माल?
हा.
का हातच बंद नाही?
हातच बंद नाही.
लसूण सोलून कसं झालं? हा
कसं झालं, एका जागा बसून कंबर टाकून गेलं.
हे बघा मित्रांनो, आम्ही कोण कोण आहे ना लय लय पटापटा उरकायचं म्हणून कसं पण करतं, करायचं नाही तसं. दिलं तर क्वांटिटी आणि क्वालिटी द्यायची. आम्ही तुम्हाला सांगतो लसूण सोलून घेतो, सोलून दोन अडीच किलो लसूण सोलून असतो, कांदा व्यवस्थित कापून पुरेपूर भाजून वाळून या गोष्टी पुरेपूर करतो, डेट वगैरे काढून.
हम्म.
तर मिरच्या भाजण्यासाठी दोघी जण आहेत, डेट काढायला मिरच्या भाजायला, कुटण्यासाठी चौघ जण आहेत ते. आणि पॅकिंग तुम्हाला सांगतो, पॅकिंग ही ती करण्यासाठी पूजा असेल, पांडू असेल, आम्ही घरच्या घरी समधी करतो या. आणि वहिनीला का बोलून घेतलं मी?
मदत करण्यासाठी जास्त ऑफर आले.
ऑर्डर आली.
येत ए शिकल्या की वहिनी ऑफर म्हणाय, ऑफर म्हणाय शिकल्या.
बाई किती येड्यात किती येड्यात काढताय.
मला कवाच म्हणली नाही.
हा का बसा. मला कवाच म्हणली नाही.
ऑफर म्हणल्या प्रियंका,
वापर
असू द्या की काय, असू द्या की काय
ऑफर म्हणजे काय?
ऑर्डर
होतं चुकलं मग.
ऑफर म्हणजे काय?
हे काय साड्या त्यात
अजून काय कसली ऑफर मध्ये काय असतंय?
काय ते म्हणतात सेल असत ते.
आव सॉरी, ऑर्डर म्हणायचं मला.
तुम्ही तिकडे हा पोरांनो.
सेल मधल्या साड्या म्हणतात कसं मॉल मध्ये लागतात ते झालं हे झालं.
सोल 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 मधले हे बघा मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो मी विषय विषय काय आहे.
मसाल्याची ऑफर आहे ही.
तर इकडं बघा, अशा तुमच्यासाठी मी पहिल्या प काठपदरी साड्या आणल्या होत्या, ते पण संपल्या.
आपण कसं आणलं होतं सेल लागलं होय हो. तर त्याला म्हणतात बाप.
आता हे दुसरा स्टॉक आणलेला आहे, हा लावून घेतला. ह्यातले शंभर आणले होते, संपल्या, पन्नास राहिले त्या. उद्या अजून स्टॉक आणणार आहे. तर कसं आहे माहिती आहे, एक किलो मसाला घेतला आई साहेब मसाला, तर तुम्हाला सांगतो एक साडी त्यावर फ्री आहे. तर आता आम्ही काही बोलन की मसाला चांगला आहे, आपल्या मालाचा आपण गुणगान करतो, पण तुम्हाला अनुभव आला असेल की सोमादादा एवढा मसाला ह्याच्या अगोदर गेलेला आहे, आता पण जातोय, नक्कीच त्यामध्ये काहीतरी रहस्य लपलेलं असेल. ती तर बघायचं असलं ना, फक्त सातशे रुपये पे करायचे, खर्च करायचा आणि तीन महिने मसाला तुम्हाला सांग एक किलो जातो. घरी बसून मस्तपैकी झणझणीत हॉटेलला जेवलं. अहो तुम्ही पैसे कुठे घालवत नाही, कशाला पैसे वायपट घालवचान. आजपर्यंत लय तुम्ही मसाला वापरला असणार लय. चला शेवटचं तुमच्या खिशातलं गेलं म्हणून एक अर्धाच किलो घ्या माझ्याकडून किंवा पाऊस किलो घ्या आणि एकदा टेस्ट बघा. एकदा तर तुम्ही मसाला खाल्ला तर खरंच म्हणजे खोटं सांगत नाही, अर्धी भाकर जास्त जाणार आणि तुमची मुलं म्हणणार खरंच मम्मी तू मसाला मागवला ते बरं झालं, आज आमचं पोट हॉटेलला जेवल्याने वाटायला लागलं, पोटभर आम्ही जेवलो. मिस्टरसुद्धा म्हणणार खरंच ऑफिसमधले नटले आणि भाज्यासुद्धा चांगली यायला, सुगंध तर एवढी छान येतं, एवढं रिव्ह्यू आल्यात पुणे मुंबईमधून, सातारा हे बत्तीस तालुक्यांमध्ये आपला मसाला विक्रीसाठी आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. प्लस रोजची इथली बारामतीतली येणार आहे, कुणी येऊ द्या अख्ख्या महाराष्ट्रात नेतं आलं की मला कॉल करा, सोमादादा मी तर आलोय, माझ्या बायकोने मला कॉल केला, पहिलं सोमादादाकडे जावा मसाला घेऊन ये. असे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण माझे बघितले आणि ते लाईव्ह असते माझं समजा.
लाईव्हमध्ये मी म्हणलं चला आपल्याकडे गिफ्ट म्हणून काहीतरी द्यावं, तर साडी देतोय. अशी साडी एक आहे, बघितलं का? ब्रँड साड्या चांगल्या आहेत त्या. आणि आपला समजा माल तर तुम्हाला मी दाखवलाच आहे, बघितलं ना? इकडं आपली आणि एवढं काळजी घेतो आम्ही स्वच्छतेची. इकडं बघा, हे डबल कॅरी बॅग मारलेले, हे डबल कॅरी बॅग हो का बघा, ही अशी ही डबल कॅरी बॅग अशी घालायची.
हो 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 इथं बघ, इथं बघ. हा का डबल कॅरी बॅग आहे.
हा, आणि बघा ही अशी डबल मारायची, त्यावरती आपला स्टिकर येतो या प्लस स्टिकरचं दाखवतो आता.
थोड्या राहिल्या.
ह्याच्यावर स्टिकर मारून घ्यायचं. हे रात्रीचा माल आहे, हे बघितलं, हे असं फायनल होतं. आणि त्यानंतर त्या प्लस अशी पिशवी असते असते ही अशी पिशवी, हे असा फायनल माल होतो, बघितलं का? हे असा फायनल हे झाला. नंतर ह्याच्यावरती एक पिशवी होती. मग एवढी सेफ्टी देतोय की मसाला रोजच्या रोज आज चाळीस किलो बनवला, उद्या पन्नास किलो बनव, परत साठ किलो बनव, बंदच नाही. डांकेवाले वैतागून गेल्या मिरच्या भाजणारे. म्हणलं काय राव तुम्ही एवढं, अहो म्हणलं हे आपल्या पब्लिकचं प्रेम आहे, आमचं काय नाही. तर हे असंच काय प्रेम राहिलं पाहिजे. विषय झाला काय माहिती आहे का, आपण पहिलं
हा.
जवळ दोनशे साड्यांचं माझं टार्गेट होतं तोपर्यंत मी कुरिअर चार्ज भरला. आता तुम्हाला काय करायचं आहे बऱ्याच जणांना माहीत नसेल, आपण ह्या साड्या देतोय तुम्हाला, साडी देतोय, पण विषय काय केलाय हे बघा, हे थोडक्यात अशी साडी आहे, काढतो मी बाहेर, बघितलं का?
बस खुर्चीवर ना.
अशी साडी, अशी छान सुंदर साडी बघितलं, अशी एकदम ब्रँड साडी आहे. आणि हो का अजून ह्याचं हे काय म्हणतात स्टिकर वगैरे काय तोडलेलं नाही, दोरं तोडलेलं नाही, अशा साड्या आहेत नव्या. आणि त्यामधनं सुद्धा छान छान अजून दाखवतो. हे बघा अशा साड्या आहेत त्या, तुम्हाला जर पाहिजे असल्या, हे बघा किती सुंदर साड्या आहेत, बघितल्या का? ही अशा साड्या एकदम मस्तपैकी.
त्यांच्या
हे बघा जवळ पण दाखवतो मला, दिसल्या नसेल तर दाखवतो. छान अशा लांब लचक मोठ्या साड्या आहेत त्या. हां, ही अशा सुंदर छान साड्या तुम्हाला सांगतो. फक्त एक किलो आई साहेब मसाला घ्यायचा बघा, त्यामध्ये डिझाईन तुम्हाला भेटणार बघा, अशी डिझाईन भेटणार. हे बघा डिझाईन दाखवतो बघा कशी या, बघितली अशी शाईन वगैरे हो का साईडला, हे बघितलं. दुसरी दाखवतो अजून ब्ल्यू कलरमध्ये, ज्यांना ब्ल्यू कलर आवडतो लय, हे बघा घेतली बघा हो का, बघितली अशा ब्रँड साड्या. तिकडं तुम्हाला अजून नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. हे बघा डिझाईन ज्यांना अशी पाहिजेत, बघितली, असा डबल कलर हे आहे. त्यामध्ये अजून तुम्हाला दाखवतो, अजून फॅन्सी पाहिजे असला, हा फॅन्सी माल आहे आपल्याकडे, फुकट भेटणार आहे तुम्हाला फुकट.
ए
पण काय झालंय, एक माझं शंभर साड्यांचं टार्गेट होतं ते पूर्ण झालं, दोनशे साड्यांचं टार्गेट होतं ते पूर्ण झालेलं आहे माझं. तर आता मी काय करतोय, साडी फ्री देतोय, पण साडीचा जो मधला चार्ज आहे पोस्टमॅन किंवा ते कुरिअरचा मधला, तो तरी तुम्ही भरा. जाऊ द्या सोमादादा तोट्यात चाललाय जाऊ द्या, पण कमी कमी तो तुमच्यापर्यंत साडी पोचवण्याचं तरी तुम्ही भरा. म्हणून शंभर रुपये एक्स्ट्रा घेतोय. मसाल्याचे आठशे असं टोटल येतंय मसाल्याचे सातशे रुपये आणि ह्याचा चार्ज तुमच्यापर्यंत पोचवण्याचा पोचवण्याचा म्हणतोय साडी फ्री या, पोचवण्याचं शंभर रुपये, असे मिळून आठशे रुपये माझ्या फोनपेला करायचे. बघितले का अशा डिझाईनच्या साड्या बघितल्या? हो, भारी भारी कलर वगैरे हे ते हे फ्री भेटणार. आणि तुम्ही नावच आहे कोणाचं विनाकारण कसल्या साड्या देऊन मला बोलणं खायचं नाही, पदरने दाणं टाकून गोड ओढून घ्यायचं नाही. साड्या द्यायच्या तर ब्रँड नाव घेतलं पाहिजे सोमादादाचं. आणि रिव्ह्यू पण आलं छान आहे सोमादादा साड्या तुमच्या, लय भारी वाटलं. बघितलं ह्यामध्ये कलर वगैरे दाखवलं मी तुम्हाला. तर चला आता हे पूर्ण मला माल पॅकिंग करायचं. आजची तारीख सांगितली चौदा तारीख नऊ वाजल्यात आणि हा व्हिडिओ आता तुमच्यासाठी अपलोड करतोय. हा पोस्टाचं ही समद ही तुम्हाला सांगतो लिहून घेतलेलं इकडं समद, आणि बाकीचं तर अजून हो का ही वही भरली हो का एवढं किती ते किती ऑर्डर आहे ते बघितलं ही लय जवळजवळ तीनशे किलो आपला माल गेलेला आहे. हो का मारले ना पॅकिंग तुमच्यासमोर आणि लगेच करतोय तुम्हाला लगेच पाठवतोय. पाठ दिसणं आपल्या दिलेल्या नंबरवरती माझ्या नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. ह्यावरती तुमचा पूर्ण ॲड्रेस, पिनकोड आणि मोबाईल नंबर टाकायचा, नाव टाका विसरू नका. नंतर मी तुम्हाला साड्यांचे फोटो पाठवतो, कुठली साडी आवडते त्यावर क्लिक करून मला रिटर्न फोटो पाठवायचा. ती साडी तुमची असेल तुम्हाला पाठवली जाईल. नंतर मी एक स्कॅनर पाठवून त्यावर माझ्या साडीचे सा मसाल्याचे आपला ही आईसाहेब मसाला काळा झणझणीत त्याचे सातशे रुपये पाठवायचे आणि फक्त तुमच्यापर्यंत साडी पोचवण्याचा कुरिअर चार्ज शंभर रुपये पाठवायचा. तो पाठवला तुम्हाला एकदम मस्तपैकी दिवाळी झणझणीत. मसाला वाया जाणारी चीज नाही. नाही आवडला तर सोमादादाला सांगा बदलून देईन, डबल देईन, बस का. नाही आवडला पेमेंट परत देईन, विषयच नाही. जे बोलतो ते करून दाखवतो. चला तर आता हा व्हिडिओ अपलोड करू. आम्ही पॅकिंगला बसतोय, एक वाजणार आहेत एक, कारण हे कुरिअरचा माल देणार आहे आज साठ सत्तर किलो माल द्यायचा मला.
पुढं सारखं थोडं स्वयंपाक करू का तवर?
चला असंच प्रेम हे राहू द्या. ॲडव्हान्समध्ये तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडनं पण.
हम्म.
<laughs>